आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. जयसिंगपूर नगरपरिषदेचा अजब कारभाराचा गजब प्रकार उघडकीस. पिण्याच्या पाण्यातून गटारीचे पाणी. जयसिंगपूर नगरपरिषदेच्या पाणी पुरवठा विभागाचा अजब कारभाराचा गजब प्रकार उघडकीस आला आहे. प्रभाग क्रमांक एक ओपन जिम येथे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. या भागात पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनमध्ये चक्क गटारीचे सांडपाणी मिसळत असल्याचे धक्कादायक सत्य उघडकीस आलं आहे. पहिली गल्ली, ओपन जिम, दत्त मंदिर, गणेशनगर परिसर, रेल्वे स्टेशन तसेच शाळा क्रमांक तीन जवळील पाण्याची पाईपलाईन व त्यावरील हॉल हा गटारी लगत आहे. तसेच दुरुस्ती कामासाठी खोदलेला खड्डा दीर्घकाळ तसाच राहिल्यामुळे हा हॉल कायमस्वरूपी गटारीच्या पाण्यात बुडाला आहे. नगर परिषदेचा कर्मचारी पाणी पुरवठा सुरू करण्यासाठी हा हॉल उघडताना गटारीतील सांडपाणी पिण्याच्या पाईपलाईनमध्ये मिसळत असल्याने नागरिकांच्या आरोग्यास मोठा धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. कित्येक महिन्यापासून नगर परिषद, आरोग्य विभाग तसेच स्थानिक लोकप्रतिनिधींनी कोणतीही ठोस कारवाई केली नाही. या गलथान आणि चुकीच्या कारभारामुळे नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. तसेच मुख्याधिकारी यांनी तातडीने लक्ष देऊन पाहणी करावी, अन्यथा स्थानिक नागरिकांकडून तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.